नमस्कार. केशरी रेशन कार्ड धारकांसाठी महाराष्ट्र सरकारनं एक खूप मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली आहे. लाखो कुटुंब याची वाट पाहत होती. तर या नवीन योजनेत नेमकं काय आहे आणि याचा थेट परिणाम कसा होणार आहे, चला आज आपण हेच अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
जर उत्तर हो असेल तर पुढची काही मिनिटं खूपच महत्त्वाची आहेत, कारण हा बदल थेट कुटुंबांच्या आर्थिक गणितावर परिणाम करणार आहे. चला तर मग बघूया हा नेमका विषय आहे तरी काय. तर सुरुवात करूया त्या मोठ्या बातमीने. महाराष्ट्र राज्य सरकारनं एक असा निर्णय घेतलाय ज्यामुळे लाखो कुटुंबांना फायदा होऊ शकतो आणि याची चर्चा खूप दिवसांपासून सुरू होती.
हो, हे अगदी खरं आहे. राज्यातल्या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये आता सबसिडी म्हणजेच सरकारी मदत देण्याची पद्धतच बदलणार आहे. आता लोकांना अन्नधान्याऐवजी थेट आर्थिक मदत मिळणार आहे.
आता हा बदल नेमका कसा असेल ते समजून घेऊया. सरकार आतापर्यंत कसं करायचं की दुकानातून सवलतीच्या दरात धान्य द्यायचं, पण आता तो मार्ग बदलून एक नवीन पद्धत वापरणार आहे. यालाच म्हणतात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर किंवा सोप्या भाषेत DBT. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की सरकारकडून मिळणारे पैसे आता मध्ये कुणीही न येता थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार.
म्हणजे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. जिथे आधी तुम्हाला सवलतीच्या दरात धान्य मिळत होतं, तिथे आता तुम्हाला थेट कॅश मिळणार आहे. याचा फायदा असा की ते पैसे कधी आणि कसे वापरायचे याचं स्वातंत्र्य लाभार्थ्यांना मिळेल.
आणि हो, इथे एक गोष्ट नीट लक्षात घ्यायला हवी. केंद्र सरकारकडून जे मोफत धान्य मिळतं त्या योजनेवर याचा काहीही परिणाम होणार नाहीये. ती योजना जशीच्या तशी सुरू राहील. हा जो बदल आहे तो फक्त आणि फक्त राज्य सरकारच्या केशरी कार्ड योजनेपुरताच आहे. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आणि पैसे तरी किती मिळणार?
तर सरकारनं रक्कम ठरवली आहे ती म्हणजे 170 रुपये. तुम्हाला सांगतो, आधी 150 रुपयांचा प्रस्ताव होता, पण आता तो वाढवून प्रत्येक पात्र व्यक्तीला 170 रुपये देण्याचा निर्णय फायनल झाला आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही रक्कम एकदाच मिळणारी मदत नाहीये. ही रक्कम रेशन कार्डवर जितकी नावं आहेत त्या प्रत्येक व्यक्तीसाठी दर महिन्याला मिळणार आहे.
हे गणित अगदी सोपं आहे. उदाहरण म्हणून बघूया. समजा एका कुटुंबाच्या रेशन कार्डवर 4 लोकांची नावं आहेत, तर त्या कुटुंबाला दर महिन्याला 4 गुणिले 170 म्हणजे 680 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतील.
आता पुढचा आणि तितकाच महत्त्वाचा प्रश्न, ही योजना कोणत्या जिल्ह्यांसाठी आहे? कारण ही योजना अख्ख्या महाराष्ट्रात लागू नाहीये. सरकारनं यासाठी खास ते 14 जिल्हे निवडले आहेत जिथे शेतकरी बांधवांना सगळ्यात जास्त अडचणी आहेत. या निर्णयामागे त्यांना थेट आर्थिक मदत पोहोचवण्याचा उद्देश आहे.
चला तर आपण यादीच बघूया. सगळ्यात आधी आहेत अमरावती विभागातले 5 जिल्हे: अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ. यानंतर नंबर लागतो छत्रपती संभाजीनगर विभागाचा, ज्यात 8 जिल्हे आहेत: छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड आणि परभणी.
आणि शेवटी नागपूर विभागातून वर्धा जिल्ह्याचा यात समावेश आहे. म्हणजे फक्त या 14 जिल्ह्यांमधले केशरी रेशन कार्ड धारकच या योजनेसाठी पात्र आहेत.
बरं, आता या सगळ्या बदलामागे सरकारचा नेमका उद्देश काय आहे आणि यातून काय साध्य होईल असं सरकारला वाटतंय? चला, यावर एक नजर टाकूया. या योजनेमागचा मुख्य विचार हाच आहे की ज्या शेतकरी कुटुंबांना खरंच मदतीची गरज आहे त्यांच्या हातात थेट पैसा जावा. म्हणजे त्यांना तात्काळ मदत मिळेल आणि ते तो पैसा आपल्या गरजेनुसार वापरू शकतील. सरकारच्या म्हणण्यानुसार हा निर्णय त्या कुटुंबांसाठी एक मोठा आधार ठरू शकतो जे आर्थिक संकटाचा सामना करत आहेत. एक प्रकारे ही योजना त्यांच्यासाठी आशेचा किरण आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे उरतोच की 170 रुपयांची ही रोख रक्कम सवलतीच्या दरात मिळणाऱ्या धान्याची आणि त्यातून मिळणाऱ्या अन्न सुरक्षेची जागा खरोखरच घेऊ शकेल का? यावर नक्की विचार करा.